भावी आमदार विजय बाबू चोरडिया यांचा चार सप्टेंबर वाढदिवस धुमधडाक्यात साजरा होणार. वणी शहराला वणी बहुगुणी असे म्हणतात. अगदी बरोबर आहे. खरेच वणीच्या भूमीने साहित्य, समाजसेवा व राजकारण या क्षेत्रात अनेक अनमोल रत्ने दिली. अगदी त्याच पंक्तीमध्ये गेल्या वीस वर्षापासून ज्यांनी आपलं आयुष्य रंजल्या गांजल्याच्या समाजसेवेकरिता व्यतीत केले, असे वणीमध्ये एक आणि एक व्यक्तिमत्व म्हणजे श्री विजय बाबू चोरडिया होत. विजय बाबू चोरडिया म्हणजे कोळशाच्या खाणीतील दडलेला हिरा होय. विजयबाबू यांचा जन्म वणी येथे वडील पारसमलजी व आई शांताबाईचे पोटी चार सप्टेंबर रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी गर्भश्रीमंत कुटुंबात झाला. विजयकुमार यांनी सोन्याचा चमचा घेऊन जन्म घेतला असला तरी त्यांनी जीवनात गर्व अहंकाराला थारा दिला नाही. त्यांचे प्राथमिक शिक्षण लायन्स कॉन्व्हेंट वणी येथे झाले. अकरावी बारा विज्ञान हे स्थानिक लोटीमध्ये पार पडले. पुढील शिक्षणासाठी त्यांनी नागपूर शहर गाठले. परंतु त्यांचे शिक्षणात मन रमले नाही व वणीला परत येऊन वडिलांच्या सोने चांदी दुकानात मदत करू लागले. विजय बाबूला जनसेवेची आवड असल्यामुळे त्यांनी काँग्रेस पक्ष हे माध्यम निवडले. पुढे विजयबाबू हे वणी शहर काँग्रेसचे अध्यक्षही झाले. त्यामुळे वणीमध्ये कोणताही मोठा नेता आला तर विजय भाऊच्या ऑफिसला भेट दिल्याशिवाय जात नव्हते. ही त्यांच्या कार्याची पावती म्हणावी लागेल. विजयकुमार तेवीस वर्षाचे असताना वणी सराफा असोसिएशनचे सचिव झाले. तेवीस मार्च दोन हजार दोन रोजी त्यांनी वणीमध्ये प्रथमच पोस्टल ग्राउंडवर एरो मॉडेलिंगचे आयोजन केले. विजय बाबू हे श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव समितीचे दोन हजार दोन ते दोन हजार दहा पर्यंत दहा वर्षे अध्यक्ष होते. सन दोन हजार तीन मध्ये त्यांनी कोल वॉशरीमध्ये कामगारावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध लढा पुकारला. एक मजदूर युनियन नेता म्हणून त्यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली. विजा बाबूंनी सन दोन हजार दोन ते दोन हजार नऊ ते पर्यंत वणी पत्रकार संपादक संघाचे अध्यक्षपदही भूषवले. तर सन दोन हजार तीन ते दोन हजार नऊ पर्यंत जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्षही होते. सध्या ते N I D I Maharashtra core कमिटीचे सदस्य आहेत. वणी येथे सन दोन हजार सहा मध्ये झालेल्या नकला महोत्सवाचे आयोजक विजय बाबू होते. कमी वयात त्यांच्याकडे वणी ज्युनियर चेंबरचे अध्यक्षपदही आले. विजय बाबू चोरडिया यांनी सन दोन हजार दोन मध्ये आनंदवन वरोरा येथे बाबा आमटे यांच्या उपस्थितीत जेसीचे क्षेत्रीय संमेलन घेतले. वणी जवळील भांदेवाडा येथील जगन्नाथ बाबा देवस्थान येथे त्यांनी महाराजांच्या मूळ दमणीला बावीस किलो चांदी लावून सजावट केली.
विजय बाबू हे जैन संघटना वणीचे सन दोन हजार दोन मध्ये अध्यक्ष असताना अनेक लोकोपयोगी उपक्रम राबविले. त्यांनी कॅन्सर रुग्णाकरिता शिबिरे आयोजित केली. अनेक सामाजिक संघटनांना व त्यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमास सह हाताने मदत केली. आजही विजय बाबू गरीब, अपंग रुग्णांना तसेच विद्यार्थी यांना मदत करतात. शेकडो दुःखी लोकांच्या मदतीला गरिबांचा दाता म्हणून धावतात. आजही विजयबाबू एवढी गरीब जनतेला मदत करणारा माणूस वणीत नाही. विजय बाबू हे स्वतःच्या कमाईतून वणीमध्ये मोठमोठे कार्यक्रम आयोजित करतात. विजय बाबूंना वृक्ष संवर्धनाची खूप आवड आहे. त्यांनी सन दोन हजार दोन मध्ये जनता विद्यालय वणी येथे वृक्षारोपण केले. आज वणी परिसरामध्ये जी झाडे दिसतात ही विजय बाबूच्या सहकार्याची देण आहे. त्यांच्या सहकार्यातून लोकमान्य टिळक महाविद्यालयात युवक युवती करिता कुंगफू कराटे स्पर्धा घेण्यात आलेल्या होत्या. विशेष म्हणजे वणीमध्ये प्रथमच सन दोन हजार तीन मध्ये सर्वधर्मीय विवाह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. एकवीस वर्षांपूर्वी त्यांनी सदर त्र्याहत्तर जोडप्यांना सजावट व संसारोपयोगी वस्तू करिता प्रत्येकी पस्तीस हजार रुपये दिले होते. विजय बाबू चोरडिया यांनी सुर्ला येथील तीनशे एक्कावन्न गरीब विद्यार्थ्यांना एक वर्षाच्या खर्चासह दत्तक घेतले होते. विजय बाबूंनी सन दोन हजार सतरा मध्ये त्यांनी सामाजिक कार्याचे माध्यम म्हणून वर्धमान फाउंडेशनची स्थापना केली. त्या माध्यमातून त्यांनी अनेक गरीब विद्यार्थी लोकांना मदत केली. त्यांनी गेल्या वर्षी अयोध्येतील राम मंदिराकरिता दोन लाख दहा हजारची देणगी दिली. तसेच कोरोनाग्रस्तांना त्यांच्या उपचाराकरिता एकावन्न हजाराची मदत दिली. गेल्या पाच वर्षापासून वणी विधानसभा मतदारसंघांमध्ये त्यांनी आपला जनसंपर्क वाढविला आहे. मतदारसंघातील अनेक लोकांना मदत करतात. गेल्या दोन महिन्यापूर्वी एका स्त्रीचा पती रंगकाम करताना इमारतीवरून पडून मरण पावला. अशा परिस्थितीत त्या विधवा स्त्रीस फक्त विजय भाऊंनी एकतीस हजार रुपये दिले. बेलोरा येथील अपंग मुलीस स्वबळावर जगण्यासाठी एक संगणक संच दिला. एका गरीब मुस्लिम विद्यार्थिनीचा नागपूर येथील एल एल बीचा खर्च उचलला. दुय्यम निबंध कार्यालयास अपंगाकरिता ट्रायसिकल दिली. यापूर्वी देखील विजय बाबूंनी अनेक अपंग व्यक्तींना तीन चाकी सायकल दिलेले आहेत. वणीमध्ये ग्रामीण भागातून येणाऱ्या गरीब दुचाकी वाहनधारकास तीस हेल्मेट वाटप केले. वणी तालुका हा प्रदूषणयुक्त तालुका असल्यामुळे विजय बाबूंनी भालर, मार्डी, वणी, शिंदोला व घोंसा या ठिकाणी गरजू लोकांकरिता नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरे आयोजित केले. सदर शिबिरामध्ये वणी विस्म संघातील अंदाजे चार हजार लोकांनी लाभ घेतला.
अशा प्रकारचे जनतेच्या आरोग्याचे पुण्याचे काम कोणी केलेले नाही. विजय बाबू चोरडिया हे भाजपा राज्य कार्यकारिणीचे सदस्य असून त्यांचे राज्य पातळीवर चांगले वजन आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये भाजपाच्या होणाऱ्या बैठकीस विजय बाबू आवर्जून उपस्थित राहतात. त्यामुळे त्यांचे वरिष्ठ नेत्याशी अगदी जवळचे संबंध आहेत. विजय बाबूंनी वणी विधानसभा मतदारसंघांमध्ये केलेल्या उल्लेखनीय कार्याचा आलेख बघता भाजपाने त्यांना वणी विधानसभेची उमेदवारी द्यावी अशी मागणी जनतेत जोर धरू लागली आहे. भाजपने विजय बाबूला हिरवी झेंडी दिल्यास सहज निवडून येईल अशी परिस्थिती आहे. सध्या वणी विधानसभेकरिता पुन्हा रिपीट चेहरा नको अशी लोकात चर्चा आहे. त्यामुळे यावेळेस वणी विस्म संघात आक्रमक स्वभाव नसणाऱ्या व जनसामान्यांच्या सेवेकरिता लोकांच्या मदतीला धावून येणाऱ्या मनमिळाऊ व सुस्वभावी नवीन चेहऱ्याला संधी आहे. असे दुःखीचे अश्रू पुसणारे, जनतेच्या गळ्याचे ताईत, समाजसेवेचे राजहंस, दोस्ताच्या दुनियेतील राजा माणूस श्री विजय बाबू चोरडिया यांचा पंचावन्नवा वाढदिवस धुमधडाक्यात साजरा होणार आहे. विजय बाबू चोरडिया साहेबांच्या वाढदिवसानिमित्त लाख लाख हार्दिक शुभेच्छा. प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News twenty four aapki.